महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेखला मोहालीमध्ये अटक करण्यात आली. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणामध्ये पंजाब पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात सिकंदरचा सिकंदर शेखचा राजस्थानमधील टोळीशी संबंध असल्याचं पोलीस तपासातून समोर आल्यानंतर त्याला अटक करण्यात आली. दरम्यान या प्रकरणी सिकंदरच्या कुटुंबियांनी बोलण्यास नकार दिला असला तरी खोट्या गुन्ह्यात आमच्या मुलाला अडकवलं जात असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखसह चौघांना पंजाबमध्ये अटक करण्यात आली. आरोपींचा संबंध हरियाणातील कुख्यात पपला गुर्जर टोळीशी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सिकंदर शेख मार्फत कृष्ण उर्फ हॅपीकडे शस्त्र देण्याची योजना. पोलिसांनी चोवीस ऑक्टोबरला एअरपोर्ट चौकात सिकंदरला पकडलं. चौघांकडून पाच पिस्तुलं, काडतुसं, दोन एसयूव्ही गाड्या आणि एक पूर्णांक नव्याण्णव लाख रुपये जप्त करण्यात आले. मुख्य आरोपी दानवीरवर हरियाणा, युपी, राजस्थानमध्ये खून आणि दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. दोन हजार तेवीस मध्ये कुस्ती स्पर्धेत पंचांच्या निर्णयावर वाद घालून सिकंदर शेख चर्चेत आला होता. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदरची क्रीडा कोट्यातून लष्करात भरती. गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून सिकंदर पंजाबमध्येच राहत होता. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील ते देतील. अनिकेत,
विक्रांत, नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा जो कुस्तीपटू आहे आणि महाराष्ट्र केसरी म्हणून ज्याची ओळख आहे तो सिकंदर शेखला पंजाबमधून अवैध जे शस्त्र आहे त्याची तस्करी प्रकरणी जे आहे ते पंजाब पोलिसांनी अटक केल्याचं आपल्याला दिसून आलं. खरं तर आपण जर बघितलं गेलं तर राजस्थानमधील जी पपला गुर्जर टोळी आहे या संदर्भात त्याचा संबंध जो आहे असल्याचं पोलिसांना जे आहे ते प्राथमिक दृष्ट्या जे आहे ते दिसून आलं. त्याच्याकडून अनेक अवैध शस्त्र जे आहेत ते पोलिसांनी आता जप्त केलेले आहेत. खरं तर आपण बघितलं गेलं तर कुस्तीपटू म्हणून महाराष्ट्र केसरी हा किताब जो आहे तो सिकंदर शेख यांनी पटकावला होता. मात्र आता अवैध शस्त्र तस्करी प्रकरणी जे आहे ते आता सिकंदर शेखला अटक करण्यात आलेली आहे. पंजाब पोलिसांनी ही कारवाई केल्यानंतर मोहोळमध्ये मूळचा असणारा जो सिकंदर शेख आहे त्याच्या कुटुंबियांनी जे आहे हे सर्व आरोप जे आहेत ते आता फेटाळून लावलेले आहेत. खरं तर आपण बघितलं गेलं तर यापुढे आता पोलिसांना अजून काय तपासात निष्पन्न होतंय हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
तर अनिकेत, सिकंदरच्या परिवाराशी बोलल्यानंतर त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
विक्रांत,
आरोप फेटाळलेत, मात्र मग त्यांचं असं म्हणणं आहे की गुंतवतंय. कोण गुंतवतंय प्रकरणामध्ये? काय नेमकं म्हटलंय त्याच्या कुटुंबाने?
खरं तर आपण बघितलं गेलं तर विक्रांत त्यांच्या कुटुंबियांशी कुटुंबियांनी जे आहे ते सर्व आरोप जे आहेत ते नाकारलेले आहेत. आमच्या मुलाला जे आहे ते खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जातंय आणि या संदर्भात आम्ही दाद मागणार आहोत अशी देखील मागणी जी आहे त्यांच्या कुटुंबियांनी केलेली आहे. त्यामुळे आता कुटुंब काय करते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पोलीस अजून कोणता कोण, पोलिसांच्या तपासामध्ये अजून काय निष्पन्न होतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
बरं अनिकेत, आता सोशल मीडियावर जर पाहिलं तर संमिश्र प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. सिकंदरचे जे समर्थक आहेत ते म्हणतायत की ही कारवाई अयोग्य आहे, काही जण म्हणतायत की कारवाई केली म्हटल्यावर ते योग्य असेल. क्रीडा विश्वास विश्वातून काय प्रतिक्रिया समोर येत आहेत, काही तपशील आहेत?
आपण जर विक्रांत बघितलं गेलं तर महाराष्ट्र केसरी जी स्पर्धा झाली होती त्यामध्ये ज्या बाजूने आपण जर बघितलं गेलं तर सिकंदर शेख हा मनातील महाराष्ट्र केसरी आहे अशा देखील प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सोशल मीडियावरती उमटलेल्या होत्या. सिकंदर शेखचं सोशल मीडियाचं जर बघितलं गेलं तर सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल असा सिकंदर शेख आहे, त्याचे फॉलोअर्स अनेक आहेत. त्यामुळे आता त्यांच्या फॉलोअर्स कडून हे सर्व आरोप देखील फेटाळण्यात येत आहेत. त्यामुळं जी अटक झालेली आहे त्या त्यामुळं आता सर्व क्रीडा विश्वात जे आहे ते आता खळबळ माजलेली आहे.
बरं, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी अनिकेत.